उन्हाळ्यात सर्वांना आवडणारं कच्च्या कैरीचं पन्हं. कैरीची साल काढले आणि त्याला गंजामध्ये पाणी ठेवून थोडं उकळायला घातलं आणि छान शिजले ते. त्यानंतर त्यामध्ये थोडी साखर, काळं मीठ वगैरे घालून छान बॉईल करायला ठेवलं. इथे आलूसुद्धा बॉईल करून ठेवलेले आहे आणि कांदा कापलेला आहे. सकाळी इथे नाश्त्याची तयारी सु सुरू आहे, कारण त्याआधी नाश्त्याच्या आधी ना इथे सकाळीच आमचं हे काम चाललं. तर सकाळी सहा वाजतापासून तर नऊ वाजेपर्यंत आम्ही हे शेवयांचं काम करून घेतलेलं आहे मी. आणि आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये हे काम असते. हे आता जे रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना माहितीच असेल की माझ्याकडे शेवयांची मशीन आहे, त्यामुळे सकाळचं हे माझं एक काम चालतं. आणि त्या त्यात आज माझ्या घरी जे वरती ठेवलेले डबे वगैरे होते ते पण काढले मी, कारण जे पापड वगैरे काही होते ते सुद्धा मी उन्हामध्ये ठा छान वाळू टाकून दिले होते, कारण मला ना ते डबे घासून त्यामध्ये जे नवीन आपण उन्हाळ्यामध्ये जे वाढवणाचे पदार्थ बनवतो ते ठेवायचे होते. तर मी इथे साबुदाणा भिजायला घातलेला होता रात्रीच आणि तो इतका चांगला भिजला. त्यानंतर त्याला ना छान मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेतलेला, बारीक करून घेते. आणि त्यानंतर ना याचे जे पळी पापड असतात ना साबुदाण्याचे, ते पळी पापड मला बनवायचे होते, कारण तांदळाचे पापड वगैरे हे तर मी करतेच, पण हे जे साबुदाण्याचे पळी पापड आहे ना हे माझ्या मुलीला खूप आवडतात, त्यामुळे पळी पापड टाकून दिले मी. आणि सोबतच ना इडलीचं मी सकाळी नाश्त्याला इडलीच बनवली होती, त्याचंच बॅटर वाचलं होतं. तर दुपारला दोन वाजले होते आणि इतकी भूक लागली होती, तर म्हटलं चला परत इडली थोडी बनवून घेते. आणि मुलांचं तर असं असते की सकाळी मी इडली खाल्ली, आता मला तेच परत नाही खायचं. तर तिने स्वतःच इथे मंचुरियन बनवले आहे, मंचुरियनचे बॉल तयार करून ठेवले आणि तळसुद्धा तीच आहे. तर पत्ताकोबी, सिमला मिरच्या, कांदा वगैरे तिने छान बारीक किसून घेतला आणि कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि मिरची वगैरे सगळं अद्रक लसूणची पेस्ट वगैरे घालून छान बॉल तयार केले आणि बनवत पण आहे. आणि इथे मी बघा इडली लावून दिली आणि बघितलं की सांबार आहे की नाही, आणि इथे ती तळून घेत आहे. तर उन्हाळ्याचे हे काही दोन तीन महिने असतात ना, हे भरपूर जास्त कामाचे असतात, अजिबात वेळ राहत नाही. पण कितीही कामं असले पण जे खाण्याची आपल्या काही इच्छा असतात मुली मुलांच्या वगैरे, तर त्या तर त्या मग स्वतःच अशा बनवतात. आणि आता सुट्ट्या लागलेल्या आहेत तर काहीतरी कारभार पाहिजेच, तर ती बनवत आहे. आणि इथे बघा मी पापडसुद्धा घालून दिलेले आहे. तर जे साबुदाण्याचे पापड आहे ते पॅकेटवरती मी वरती टाकले होते टेरेसवरती, पण हे जे आहेत हे तांदळाचे पापड मी थोडे घातले होते. आणि इथे शेवळ्या मी अर्ध्या काढल्या, अर्ध्या त्या मला काढायच्याच होत्या. तर म्हटलं नंतर काढते. आणि कस्टमर कसे जसे जसे येतात कस्टमर तसे तसे मग मी त्यांना काढून देऊन देते. त्यांच्या नावं असतात इथे लागलेले, त्यांच्या नावाचे जे लेबल असते ते लेबल काढून मग मी त्यांना त्या शेवळ्या देऊन देते. तर इथे बघा मग मंचुरियनला छान म्हणजे छान तयार केलेले आहेत आणि इतके छान झाले होते हे मंचुरियन. तर मुलीच्या हातचे मंचुरियन आणि मी केलेली इडली आणि माझ्या मोठ्या मुलीचा सगळ्यात शेवटचा पेपर होता, तर तिने सेंटरच्याच बाजूला बेकरी होती, तिने तिथनं हॉटडॉग जे चिकन पफ असते ते आणखी ब्रेड वगैरे हे ते ती घेऊन आली होती, कारण शेवटचाच पेपर होता. तर आम्ही तिघी चौघांनी मिळून मग जे जेवण किंवा नाश्ता म्हणा असं सगळं आटोपलं. तर हाय फ्रेंड्स, मी मीनाक्षी स्वागत करते तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा, दोन वर्षानंतर माझ्याकडे हा माठ आलेला आहे किचनमध्ये. तर दोन वर्ष तो जुना जो डिझाईनचा माठ असतो तोच होता माझ्याकडे. दिसायला खूप सुंदर होता, पण त्यातलं पाणी अजिबात थंड येत नव्हतं. आणि उन्हाळा म्हटलं की असं जे माठ असते, मा मातीचे जे माठं असतात त्यातलंच पाणी खूप चांगलं वाटते. तर त्याच माठातलं पाणी भरपूर थंड येते आणि ह्या मा आणलेला आहे. तर दोन दिवसाच्या आधी आणला मी, त्याला छान भरून ठेवला, दोन दिवस त्याला छान भरून ठेवला. त्यानंतर धुवून मग मी आता ह्याला किचनमध्ये घेतलेला आहे. तर उन्हाळा म्हटलं ना तर नागपूरचं जे टेम्परेचर असते ते चाळीसच्या वरतीच असते आणि आताचं सध्याचं जे टेम्परेचर आहे चाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस असं सुरू आहे. त्यामुळे पाणी वारंवार पाहिजे आणि अति फ्रीजचं पाणी पिणं पण बेकारच असते. त्यामुळे किचनमध्ये असे माठ असणं खूप गरजेचे असतात. उन्हाळ्यात जास्त आठवण येते. तर आता उन्हाळ्यातले ना दोन महिने खूप जास्त कामाचे असतात माझ्यासाठी, त्यामुळे रेग्युलर व्हिडिओ पण माझे येत नाही आहे. तर म्हणजे उन्हाळा म्हणजे कसं आपण वर्षभरासाठी काही पापड वगैरे हे ते पण करून ठेवत असतो आणि त्यातल्या त्यात माझ्याकडे हा एक शेवळ्यांचा बिझनेस आहे आणि सोबतच माझ्याकडे सगळ्याच प्रकारचे पापड हे ते सगळे जे माझ्याशी जोडलेले आहेत दोघी तिघीजणी त्या करतात आणि मी कस्टमरला ते हे करते. तर अशा प्रकारे हा उन्हाळ्यातला माझा बिझनेस सुरू असतो. त्यामुळे अजिबात मला वेळ नसतो. पण आज वेळ होता तर शांत मी म्हटलं चला एक दिवस स्वतःला शांत ठेवावं आणि हे करावं. तर दिवसभर नाश्ता वगैरे हे ते झालं आणि सकाळी सगळं केलं म्हणा मी सगळं, तांदळाचे पापड केले, साबुदाण्याचे पापड केले, सगळं झालं. आणि त्यानंतर मग उन्हाळा असो की काही असो, आपल्याला चहाची जेव्हा वेळ होते ना तेव्हा थोडंसं तरी असं वाटते की थोडं तरी चहा घ्यावा म्हणून. तरी तसं तर मी रेग्युलर वगैरे असं घेत नाही, पण मिस्टर घरी असते त्यावेळेस मी नेमका घेतेच. तर ते घरी होते तर म्हटलं चला थोडासा चहा ठेवते आज. आणि बरेच दिवसापासून सायंकाळला वगैरे असं काही चहा वगैरे बनवला नव्हता, तर आज चहा ठेवत आहे. आणि दुपारला माझं जे किचन काउंटर टॉप आहे इतकं घाण झालं होतं, कारण सकाळी इडली वगैरे झाली, त्यानंतर पापडांचं शिजलं, त्यानंतर मग माझ्या मुलीनी मस्त मंचुरियन बनवले. त्यामुळे माझं किचन काउंटर टॉप तर खूपच छान, खूप मस्त धिंगाणा झाला होता. तर किचन काउंटर टॉप वगैरे क्लीन केलं, मग परत एकदा घर पण क्लीन करून टाकलं आणि त्यानंतर मग आता मी चहा करायला ठेवलेला आहे. तर असं माझं सगळं हे दिवसभराचं रुटीन सुरू असते. त्यामुळे दिवसभराच्या रुटीनमधून असं काही नाही की वेळ मिळत नाही म्हणून, वेळ मिळतो, पण पण कसं की इतर कामं असतात, जाणे येणेवाले असतात, त्यामुळे ना व्हिडिओ होऊन नाही राहिले. आणि एकदाचं कसं असते ना की रेग्युलर रेग्युलर आपण टाकत असलो तर एक सवय होऊन जाते त्या गोष्टीची. मी वारंवार मी हाच विचार करते की मी सवय करील, सवय करील, रोज टाकेल व्हिडिओ, रोज बनवेल, पण ह्या सुट्ट्यांमध्ये ना अजिबात खरंच वेळ मिळत नाही. आणि सायंकाळ झाली होती तर सायंकाळचा चहा ठेवला आणि सायंकाळचे जे कामं असतात म्हणजे सक भांडी वगैरे लावणे ते करायचे होते. आणि किचनमधल्या अशा ज्या मॅट आहेत ट्रॉलीमधल्या, त्या जे जे मॅट खराब होईल ती ती मॅट मी अशी धुवून स्वच्छ करून मग ठेवून देते. जेव्हा फक्त किचनचं म्हणजे हे वगैरे करते ना, डीप क्लिनिंग वगैरे, त्याच वेळेस मी पूर्ण ट्रॉलीज किंवा ट्रॉलीजमधले जे मॅट आहे ते स्वच्छ करत असते. पण जे एक म्हणजे एखाद वेळेस भांडी लावता वेळेस मला असं कळलं की ती मॅट खराब झाली आहे, तेव्हाच मग मी त्या मॅट अशी धुवत असते. आणि सध्या सुट्ट्या सुरू आहे तर दृष्टी, दृष्टीचे फ्रेंड्स, दृष्टीचे जे चुलत भाऊ वगैरे आहेत ते, आमच्या घरामध्ये मस्त लहान मुलांचा खूप गोंधळ असतो दिवसभर. तिला दिवसभर क्राफ्ट करायचं असतं, गेम खेळायचे असतात, वेगवेगळे खेळ हे ते भरपूर. आणि दृष्टीला फ्रेंड खूप आहे. या बाबतीत एक आहे की माझी जी मोठी आहे ती नेहमी म्हणते की काय गं मम्मी, माझ्या वेळेस मला एकही फ्रेंड नव्हते व्यवस्थित खेळायला, मला तुझ्याच मागे मागे राहावं लागायचं आणि आता दृष्टीला एवढे सगळे फ्रेंड्स आहेत, ते दिवसभर खेळत राहते. तर मी कधी कधी दृष्टीला रागवते की अगं दिवसभर तुझे फ्रेंड्स हे ते, म्हणजे सुट्टीच्या दिवसांमध्ये, बाकी वेळेस तर तिच्या फ्रेंड्सही शाळेत जातात, ती पण शाळेत जाते, पण सुट्टीच्या दिवसांमध्ये ती म्हणजे खेळत राहते, काही ना काही गेम हे ते भरपूर खेळत राहते. तर मी तिला रागवते की अगं किती खेळशील दिवसभर असं तसं. तर माझी ती मोठी मुलगी म्हणते अगं मम्मी लकी आहे ती, तिला फ्रेंड्स आहेत आणि सुट्ट्यांमध्ये तिला खेळायला मिळते, खेळू दे तिला असं वगैरे ती म्हणत असते. तर इथं बघा माझा चहासुद्धा तयार झालेला आहे. आणि जे म्हणजे आपण एक गृहिणी चहा करता करता आपण किती सगळे म्हणजे तेवढ्या वेळात आपल्या एक किती कामं असे आवरून होऊ शकतात. तर बघा माझे भांडे हे ते सगळं आवरून झालं आणि मला कपडेसुद्धा घडी वगैरे करून ठेवायचे होते, पण म्हटलं जाऊ दे आधी चहा घेते. आणि तर चहासोबतच मी बिस्किट घेऊन घेतलेले आहेत, कारण भृण असतो आणि जेव्हाही मी चहा सकाळचा असो किंवा रात्रीचा असो आम्ही घेतो, तर त्याला एक असं हे असते की जसे चहाचे कप बघतो तसं त्याला एवढं कळते की नाही आता जर मम्मी चहा पित आहे तर आपल्याला बिस्किट मिळणारच. तर सकाळला हे तेल काढलं होतं मी, पण तेलाचं पॅकेट तसंच थोडं ठेवलं होतं, कारण गृहिणींचं असते की तेल थोडंसं आणखी असेल पॅकेटमध्ये ते बाहेर निघेल असं वाटते, तर ठेवलं होतं ते. मग जे थोडंसं खाली बसलेलं तेल मी टाकून दिलं आणि पॅकेट आता ते मी टाकून देणार आहे बाहेर. तर इथे चहा पण झालेला आहे माझा आणि सायंकाळचं सगळं काही आवरून पण झालेलं आहे. आता मला जायचं होतं वरती टेरेसवरती, कारण हजबंड वरती टेरेसवरती थांबलेले होते. आणि सायंकाळचं वातावरण इतकं छान असते ना, दिवसभर कसं नुसतं गरमी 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 असते, पण रात्रीला ना म्हणजे सायंकाळला खूप छान वाटतं बाहेर बसायला.
चला तर मग इथे चहा झालेला आहे आणि तुम्ही पण या चहा घ्यायला. आणि चहा घेते आणि वरती आलेली आहे मी. आणि वरती ना या एक दिवस आधी केलेल्या या वड्या आहेत, ह्या मूगडाळीच्या वड्या आहेत आणि या छान मस्त हाता म्हणजे वड्या टाकलेल्या आहेत, पाट्यावर वाटून छान बनवलेल्या होत्या मी. तर या मी माझ्या घरच्यासाठीच केलेल्या होत्या आणि मला वड्या वगैरे तेवढ्या आवडत नाही, पण हसबंडला आवडतात, तर वर्षभर तेवढ्या लागतातच, तर मी बनवून ठेवल्या. आणि याच्यासाठी मी बिस्किट आणलेले आहे, आमच्यासाठी चहा आणलेला आहे. आणि याला जास्त मी असे गोड वगैरे बिस्किट देत नाही, मॅरीगोल्ड वगैरे देते, पण मॅरीगोल्ड माझ्याकडले संपलेले आहेत, तर मग हेच दिले. आणि आमच्या घराच्या बाजूला ना हे असे घराचे कन्स्ट्रक्शनचे कामं सुरू आहे, तर माझ्या टेरेसच्या वरतीच सुरू आहे, त्यामुळे या टेरेसवरती काही पण वाळू टाकतो म्हटलं ना तर थोडंसं मग गोंधळच होते, कारण असं वाटते सिमेंट वगैरे नको उडायला. आणि हे आमच्याकडलं आंब्याचं झाड आहे, पण जे आमच्या समोरचं जे हे आंब्याचं झाड आहे ना, या आंब्याच्या झाडाला इतके छान मस्त लटपट असे आंबे लागले आहे. आणि ही माझी दृष्टी बघा, तिने आणि तिच्या फ्रेंड्सनी मिळून डॉमिनोजमधनं पिझ्झा ऑर्डर केलेला होता, आणखी काहीतरी ह्या दोघींनी मिळून पिझ्झा ऑर्डर केलेला होता आणि तो पिझ्झा आलेला होता. तर ती तिच्या मैत्रिणीकडे आहेत आणि दोघी मिळून पिझ्झा खाणार आहेत. तर पैसे मागून गेली होती ती मला, मम्मा पैसे दे आम्ही आज पिझ्झा खाणार म्हणून. तर ठीक आहे, चालतं संडेच्या दिवशी एखाद वेळेस ते सगळ्या गोष्टी. तर तेच तिला बघत होती तिचे पप्पा बरोबर ती आतमध्ये गेली का वगैरे म्हणून. आणि ह्या झाडाचे आंबे बघा, असे लटपट लटपट खूप मोठे मोठे असे आंबे लागतात आणि एक एक आंबा ना असा अर्धा किलो पाऊण किलो असा एवढा मोठा होतो हा आंबा. आणि खूप छान असे आंबे लागतात. ती ते याच आंब्याचे की नाही मी ना जे साखर आंबा वगैरे आहे ते करून ठेवत असते. भरपूर आंबे लागतात त्या झाडाला. ते यावर्षी तेवढे कमी आहेत, नाहीतर भरपूर लागतात आंबे. आणि जे लोणचं असतं ना ते लोणचं मी माझ्या आईकडे झाड आहे आंब्याचं, तर माझ्या आईकडनंच आणते मी आंब्याचं झाडाचं लो म्हणजे लोणचं करायला. तर सायंकाळला इथे थोडीशी मॅगी बनवली होती, तर मी सुद्धा खाल्ली. आणि त्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये आलूची चटणी, कारण ती सकाळी आलू बॉईल करून ठेवले होते ना, तर त्या आलूचं ना मी काहीच नव्हतं केलं, मग इडलीच लावली होती, डोसे करणार होते ते नाही केले. मग सायंकाळला त्याच आलूची चटणी केली आणि ते पीठ मळून ठेवलेलं आहे. आज हाताने पीठ मळायचा कंटाळा आला तर याच्यामध्ये मळलं आणि याच्यामध्ये पीठ ना खूप छान मळून होते. आणि यामध्ये पीठ मळून घेत आहे. आणि मला करायच्या होत्या थोड्याशा पुऱ्या, तर मुली बोलल्या की त्यांना पुरी खायची आहे आणि थोडीशी पुरी केली, थोड्याशा पोळ्या केल्या, कारण मला वगैरे तेवढं रात्रीच्या वेळेस तेलकट तेवढं आवडत नाही. तर छान बघा इथे पीठ मळून झालेलं आहे. आणि आणि आता मी इथे पुऱ्या करून घेत आहे. तर आजच्या दिवसामध्ये असंच माझं सगळं रुटीन होतं. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. उद्या भेटूया नवीन व्हिडिओसह. Bye bye.